सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. दोन गाड्या अटीतटीची लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. शेवटच्या क्षणाला गाडी फायनल साठी पात्र ठरली. तास क्रमांक 8 वर धावली गाडी जे हनुमान प्रसन्न आयुष अमरवाळे भोपाळ तेजस माती खोमणे कोराळे खुर्द ही गाडी या ठिकाणी फायनल साठी पात्र ठरली. आणि क्वार्टर फायनल साठी तास क्रमांक 7 वर वाटेगाव पिंटू शेठ मोडक वडकी पुणे ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकाचं, दोन्ही ड्रायव्हरांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी दोन्ही गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. फायनलला जी गाडी पात्र झाली समीर शेठ भोईर मोठा गाव आणि अमर जाधव सोनगावकरांचा उजवीला पाला भोला आणि डावीला पाला टेमगर भिवंडीकरांचा सोन्या. सुंदर गाडी आणली आटीलनं गाडी फायनलसाठी पात्र आणि क्वार्टर फायनलसाठी गाडी पात्र झाली कुमारी तनिष्का सागरराजे घाडगे मुरुम आणि सरपंच संजय कुमार नामदेवराव सिंगटे मुरुमकरांचा 4x4 कबाल आणि त्याच्यासोबत निसर्ग.
आणि 3 मध्ये काटा किर्राशी लढत चालू आहे. तिसरा गुलालाचा मान कुणाच्या नशिबी? बैला बरोबर ड्रायव्हरचा, ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पडायला लागला. पड्याल घरचा साज पळतोय, अड्याल घोटचा सर्जा पळतोय आणि पड्याल निर्विवाद वर्चस्व. फायनल 3चा निकाल आहे. सेमी फायनल 3 मध्ये डोळ्याचा पारणा भेदणारी लढत पाहायला मिळाली. त्या 3चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न उदय सिंह पाटील ओगलेवाडी या गाडीचा फायनल साठी गाडी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी राहुल सूर्यवंशी मरडवाक ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकाचा, दोन्ही चालकांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली आणि गाडी फायनल साठी पात्र केली.
आणि चोराडच्या मातीचा
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत सर्व.
4.
चौथा गोलाचा मान कोणाचा? आड्याल सर्जा पळतोय, पड्याल लक्षा पळतोय, मधी पवन आहे आणि तिकडे पड्याल चिक्या आहे. लढत शेवटच्या क्षणाला अतिशय सुंदर अशी लढत आणि शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व, शेवटच्या क्षणाला फराक.
सुंदर अशा दोन्ही गाड्या पाला. जी गाडी फायनल साठी पात्र झाली ती तास क्रमांक 5 वरून पाहिली गाडी प्रज्वल से दगडे, वैभव से तरवडे आणि लक्षा रायफल फॅन्स क्लब बावधनकरांचा डावीला पाला लक्षा आणि उजवीला पाला कुमारी आरोही पंकज घाडगे आणि विजय घाडगे फौजी शिरसवडीकरांची रायफल. सुंदर गाडी आणली गौरव ड्रायव्हर मांडवेकरांनी, गाडी फायनल साठी पात्र.
गाड्या सुटल्या. या मैदानातला पाचवा सेमी सुटला आणि पाचव्या गुलालाचा मान कुणाच्या नशिबे. लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात बघा, अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अड्याळ घरचा साज आहे आणि पड्याळ बक्या आहे. अतिशय सुंदर अशी लढत झाली. पड्याल पळला पाखरे आणि बक्या भाई लढत झाली. निकाल गेला कॅमेराकडे, कॅमेराचा आधार घेतला जातोय. सेमी 5ला
क्वार्टर फायनल मध्ये सुंदर अशी गाडी पात्र झाली. शंभूबाजी ग्रुप खडकवासला, निखिल सेठ कोरडे आणि प्रवीण सेठ दसवडकर यांचा जीवा आणि पहलवान लखन सेठ जांभळे जांभूळवाडीकरांची रायफल. सुंदर गाडी आणली होती छोट्या ड्रायव्हर माळेगावकर आणि छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांना या ठिकाणी शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांच्याकडनं 500 रुपये, संतो ड्रायव्हर मोरगावकरांना 500 रुपये आणि समाजकर्त्यांना 500. मनपूर्वक धन्यवाद.
सेमी फायनल 5चा निकाल, निकाल आणि निकाल.
खरोखर माणसांच्या डोळ्याचं पारणं फिटलं असा सेमी 5 बघायला मिळाला या ठिकाणी.
सेमी फायनल 5चा निकाल आहे.
निकाल आहे कॅमेराकडं.
सुंदर अशी अटी तटीची लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे.
या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं
तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न मोलशेत धुमाळ सुसगाव ही गाडी फायनल साठी पात्र ठरली.
औंधच्या पायथ्याला असलेलं वडी नावाचं एक छोटंसं गाव, पैलवान पप्पू सूर्यवंशी पैलवान आपण या ठिकाणी उपस्थित, आपलं मनापासून स्वागत आहे या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं.
आणि तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी संग्रामभैया बनकर कोरेगाव गारवा नाबा गाडी ही गाडी क्वार्टर फायनल साठी. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये 9 गाड्या आणि 9 गाड्याचा रण संग्राम चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? कारण ड्रायव्हर बरोबर बैल आणि बैला बरोबर ड्रायव्हर. आड्याल म्हातारा पळताय, पड्याल तरणा पळतोय, तरणा का म्हातारा, म्हातारा का तरणा. अतिशय सुंदर फायनल 6चा निकाल आहे. सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी आहे तुळजाभवानी प्रसन्न सतीश काका बर्गे, राहुल बाबा बर्गे, चौथाई कोरेगाव, राजेंद्र गाडे, भोपर्डे कुमटे ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि क्वार्टर फायनल साठी गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला शेवटचा सेमी फायनल 7 सुटला आणि सातवा गुलालाचा मानकरी. कशी लढत आहे, डोळ्याचं पारणं फेणारी लढत. इथं फर्स्ट ना सेकंड ना डायरेक्ट टॉप लागतोय. कोण होतोय फायनलला पात्र? शेवटच्या क्षणाला मोठ्या मैदानाचा मोठा अवस्था निर्वाद वर्चस्व चा निकाल. सेमी फायनल 7चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापूसाहेब आंबेकर, मल्हार गायकवाड वडकी पुणे ही गाडी फायनल साठी पात्र ठरली.
सुंदर अशी गाडी पाहिली, ज्या बैलाला या ठिकाणी मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून संबोधन आहे असा उजवीला पाहिला पैलवान सचिन शेठ चव्हाण, विनोद शेठ चव्हाण वाई आणि कुमारी तनिष्का बाळासाहेब गायकर गोळवली कल्याण यांचा 81-81 रायफल पाहिला आणि डावीला पाहिला जगदीश बापू शिंदे उरुळी देवाचे सिद्धिविनायक ग्रुप उरुळी आणि ओंकार मिसाल यांचं काळीज म्हणून संबोधलं जातं असा 22-11 पिस्टन पाहिला. सुंदर गाडी आणली सनी ड्रायव्हरनी, गाडी फायनलला पात्र.
या फायनलच्या बैलगाडी मालक या अडेल्या अंगावी या. सुटला या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. कोण होतो एक नंबरचा मानकरी? लढत चालू झाली. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अटीतटीची लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि बाजी मारले अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
चा फायनल मावळत्या सूर्याच्या साक्षीनं पळून आला. यांच्यावर आता सुंदर अशी गाडी आणली बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड. बबलू ड्रायव्हरला 1000 रुपये बक्षीस आले. बबलू चाचा, तुमचं बक्षीस माझ्याजवळ जमा आहे.